gadchiroli जिल्ह्यात आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडवून देणारी बातमी पुढे आली आहे. एका संस्थेला शैक्षणिक प्रयोजनार्थ भोगवटा मूल्य भरून ग्रामपंचायती अंतर्गत जागा मंजुरीचा ठराव करून देण्याच्या कामासाठी तिघांनी मिळून 1.5 लाख रुपयांची मागणी केल्याचे प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणी gadchiroli तालुक्यातील खरपुंडी ग्रामपंचायतीचे सरपंच आनंदराव दादाजी नैताम वय 45, उपसरपंच कमलेश अशोक खोब्रागडे वय 29 तसेच प्रभारी ग्रामसेविका अर्चना बाळासाहेब श्रीगिरीवार वय 45 यांच्या विरोधात गडचिरोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे gadchiroli जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे यातील कमलेश अशोक खोब्रागडे हे खरपुंडी ग्रामपंचायतीचे उपसरपंच असून ते युवक काँग्रेसच्या अनुसूचित जाती सेलचे जिल्हा सचिव असल्याची माहिती पुढे येत आहे. त्यामुळे gadchiroli जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदाराची संस्था असून संस्थेला शैक्षणिक प्रयोजनार्थ भोगवटा मूल्य भरून ग्रामपंचायती अंतर्गत जागा मंजुरीचा ठराव उपलब्ध करून देण्यासाठी सरपंच आनंदराव नैताम, उपसरपंच कमलेश खोब्रागडे व प्रभारी ग्रामसेविका अर्चना श्रीगिरीवार यांनी तक्रारदाराकडे 1.5 लाख रुपयांची मागणी केल्याचा आरोप आहे. याबाबत गडचिरोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 7 जानेवारी 2019, 8 जानेवारी 2019, 9 जानेवारी 2019 तसेच 11 जानेवारी 2019ला पडताळणी केली होती. या दरम्यान 8 एप्रिलला या संदर्भात कारवाई करण्यात आली. त्यानुसार लाचची मागणी सुस्पष्ट मागणी करून त्यांना तक्रारबाबत संशय आल्याने लाच रक्कम स्वीकारण्याचे संबंधितांनी नाकारले. मात्र ACBने त्यानुसार कारवाई केली. या कारवाईने मोठी खळबळ उडाली आहे. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.